हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. वैजापूर येथे चालत असलेल्या शिवमहापुराण कथा बेलपत्र शिवमहापुराण कथेदरम्यान आज एवढी मोठी गर्दी होती. रविवारचा दिवस असल्यामुळे लोट गर्दी, भक्तांची, शिवभक्तांची प्रचंड गर्दी उसळलेली होती. जनसमुदाय खचून भरला होता, परंतु तितक्याच काळजीने भाविकांची तेवढी काळजीही घेतली जात होती. अनेक ठिकाणी पंडाल लावलेले होते आणि बऱ्याच ठिकाणी असा पाऊस लागू नये म्हणून ती पण काळजी घेतली होती, परंतु पब्लिकच मावत नव्हती त्या ठिकाणी. व्यवस्थापन पण काय करणार आहे, एवढी गर्दी. सकाळी 10 वाजल्यापासून ही प्रचंड महाकाय गर्दी, भक्तांची, शिवभक्तांची अलोट गर्दी आणि भरपूर गर्दी असल्यामुळे म्हातारे कोतारे थोडंफार फजिती होते, कारण पाऊस पडल्यामुळे किचड चिखल भरपूर झाला आहे आणि ह्या किचड चिखलची पर्वा न करता भाविक तेवढ्याच उत्साहाने, तेवढ्याच उमेदीने आणि तेवढ्याच ताकदीने शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी जागा मिळेल तिथे बसतायत. लोट गर्दी आहे बघा, अजूनही गर्दी थांबायला तयार नाही. प्रचंड जनसमुदाय येत आहे. ह्या पद्धतीने खूप गर्दी उसळलेली आहे. जिथे तिथे तुम्हाला गाड्या पार्किंगला दिसत आहेत. अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला स्टॉल दिसतील, भरपूर सेवा चालू आहे. पाऊसही भरपूर पडला आहे. जिथे तिथे डाबके साचले, त्याचीही पर्वा न करता भाविकांनी प्रचंड गर्दी केली.
मी मालेगावला गेले ना कथाला पहिल्या वेळेस, तर मला एकदम अभंग आठवायला, महाराजाला बघितलं, दर्शन घेतलं ना, ते आठवायला लागले की मी 200 म्हणजे 250 लिहिले अभंग.
आणि आज रविवार असल्यामुळे प्रत्येकाने आपापली इच्छा आकांक्षा त्या ठिकाणी व्यक्त केली. तशाच आपल्याला एक काकू भेटल्या आहेत, ऐकून घ्या त्यांच्याकडून.
मग प्रदीप मिश्रावर तर खूप लिहिले. परत त्यानं मला गुरुपौर्णिमेला येऊन दर्शन दिलं, गुरुमंत्र दिला, स्वप्नात दिलं. आणि असं कॅसेटी चालू होते तर आम्ही आलोच नाही त्याच्यामध्ये. आणि मग मी म्हणलं जाऊ द्या, नाही आलो नाही आलो, पण भोले बाबाच्या तर कॅमेऱ्यात आलो ना. आणि असं कधी बी आठवत, रात्रीच्या दोन दोन आठवत, लगेच लिहिलं तर ठीक आहे, नाही तर मग काहीच नाही. सकाळी ताजे आठवतच नाही.
एखादा अभंग म्हणून दाखवा ना.
दाखवू का?
हा, जोरात म्हणा थोडा.
मला सवय नाही तर.
हा, म्हणा म्हणा.
प्रदीप मिश्राच्या चरणी लाग रे, कृपा करीन शिव तुझ्यावर रे. प्रदीप मिश्राच्या चरणी लाग रे, कृपा करीन शिव तुझ्यावर रे. असा सोहळा, असा सोहळा नाही स्वर्गात रे, असा सोहळा नाही स्वर्गात रे. मृत्यू लोकात आहे सतसंग रे, मृत्यू लोकात आहे सतसंग रे. प्रदीप मिश्राच्या चरणी लाग रे, प्रदीप मिश्राच्या चरणी लाग रे, कृपा करीन शिव तुझ्यावर रे, कृपा करीन शिव वर रे. मिश्राजी आहेत शिव रे, कलियुगात आलं शिवयुग रे, कलियुगात आलं शिवयुग रे. प्रदीप मिश्राच्या चरणी लाग रे, कृपा करीन शिव तुझ्यावर रे, कृपा करीन शिव तुझ्यावर रे. आले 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 भोले भंडारी रे, आले आले गोरे भोले भंडारी रे. तू माग तुला देते न रे, तू माग तुला देते न रे, तू माग तुला देते न रे. प्रदीप मिश्राच्या चरणी लाग रे.
ऐकलं ह्या काकूंनी किती सुंदर भजन म्हटलंय. आणि त्या असं म्हणतात की जर मला रात्री झोपेत हे भजनं जर मला चमत्कार झाला आठवली, त्याच वेळेला जर मी लिहिली तर ती माझ्या लक्षात राहतात, नाहीतर सकाळी उठल्यानंतर मला ही भजनं लक्षात राहत नाही. हा माझ्यासोबत एक चमत्कार घडतो. तर बघा शिवभक्ती किती अविरल भक्तीचा हा परिणाम आहे. आणि कलियुगात खरोखर शिवयुग हे कलियुगातलं शिवयुग आहे. आणि एवढी प्रचंड गर्दी, ज्या माय माऊलींना अनुभव येतात, सगळ्यांना अनुभव येतात, तुम्हा आम्हाला मला येतात, सगळ्यांना अनुभव येतात, कारण की शिव जागृत झालेले आहेत. आणि त्याच मोठ्या याच्याने मिश्राजी आपल्याला अचूक उपाय सांगतात. म्हणून ह्या अचूक उपायांचं आपण पालन केलं पाहिजे, नियमांचं पालन केलं पाहिजे. कथाकार, कथा घेणारे, कथा ठेवणारे ती सगळे आपली काळजी घेतात. त्या पद्धतीने आपणही आपल्या नियमांचं पालन करायचं. चेंगरा चेंगरी जास्त होऊ द्यायची नाही, कोणालाही काही बोलायचं नाही, कारण की आज कथेत गेल्या दरम्यान काही माता भगिनी खूप रागिष्ट अशा बोलत होत्या. तर गुरुजींचं आगमन आता होतच आहे, गुरुजी स्टेजवर येत आहेत. तर ही एवढी अलोट गर्दी आहे, पब्लिक थांबायला तयार नाही आहे. तर एवढ्या मोठ्या गर्दीत, भरपूर अशी गर्दी, खूप जणांचे चमत्कार ऐकायला मिळाले, खूप जणांचे अनुभव ऐकायला मिळाले. काही तर इतक्या म्हाताऱ्या कोताऱ्या आज्या आहेत, तर त्या म्हणतात बाई आम्हाला तर काहीच माहिती नव्हतं, आम्ही तर भोले बाबाला पाणी टाकतो. अशा सगळ्या म्हाताऱ्या आजींशी मी बोलले आणि त्यांनी सांगितलं चक्कर येत होते, कोणाला काही हे होत होतं, कोणाचा हात दुखत होता, कोणाचे गुडघे दुखत होते. गुडघे दुखणाऱ्या आजी म्हणतात त्या म्हणे मला मला नका आणू म्हणे बाई व्हिडिओमध्ये, पण त्या आजींनी सांगितलं की गुडघ्याला जलाधारीचं पाणी लावल्याने माझे गुडघे दुखणे बंद झाले. तर बघा हा भोलेनाथाचा केवढा मोठा चमत्कार आहे. आणि खरोखर कलियुगात परमेश्वर आहे, नाही असं नाही आहे, परमेश्वराची अगाध लीला आहे. हे बघा, हे तुम्हाला मधल्या स्टेजचं दर्शन मी तुम्हाला करवून देत आहे. एवढी मोठी अफाट गर्दी, एवढा जनसमुदाय ह्या ठिकाणी साचलेला आहे.
पूर्ण उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ ह्या ठिकाणी लोटपोट असा ह्या ठिकाणी आलेला आहे आणि तेवढ्याच काळजीने कथा घेणारे यजमान जे आहेत ते काळजी घेत आहेत. आता आपण एका आजीचं ऐकू, त्या आजींना काय त्रास होता आणि त्या कथेत आलेल्या आहेत.
आजी, तुम्ही एवढ्या वयात पण कथेला आले आहेत, एवढ्या म्हातारपणात पण कथेला आल्या, तुमचं येण्याचं कारण काय?
बाबाला तब्येत चांगली द्या आणि इच्छा झाली बाबाची यायची, दर्शनाला आलो आम्ही.
तुमची काय तब्येत बिघडली होती?
चक्कर येत होते.
हा.
आता तब्येत चांगली झाली मस्त. आता इथं आलं बरं का आज तब्येत चांगली वाट, मग चांगलं वाटलं इथं आलं तर.
मग भोले बाबाला काय सांगाल?
भोले बाबा म्हणा तब्येत चांगली दे, इथून पुढे चांगलंच करून दे माझ्यावर.
आता कथेदरम्यान ज्या गोष्टी घडल्या ते मी तुम्हाला दाखवते, कारण की प्रचंड गर्दी आहे आणि जे सिनियर लोक आहेत तर त्यांनी थोडंसं येण्याचं, थोडं सांभाळून येण्याचं करावं, कारण की एका आजींची तब्येत बिघडलेली आहे. या ठिकाणी त्यांना बीपीचा त्रास होत होता, चेंगराचेंगरीत त्या दाबल्या गेल्या, तर त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये घालून लगेच नेण्यात येत आहे. तर एवढी काळजी घेतली जात आहे पंडालच्या ठिकाणी. खरंच यजमान परिवाराचे मनापासून आभार मानले पाहिजेत आणि भोलेनाथाचा साक्षात्कार. त्या आजी आता दवाखान्यात चालल्या आहेत, त्यांना काही झालेलं नाही आहे, परंतु एवढी अलोट गर्दी, एवढी चेंगराचेंगरी, तर सिनियर सिटीजन जे आहेत त्यांना कळकळीची विनंती अशी आहे की त्यांनी घरी बसल्याच कथा ऐकायची आहे, पंडालमध्ये येण्याचा अट्टहास करू नये. ज्या यजमानांनी कथा ठेवली आहे ते तर सगळी काळजी घेतातच, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, ॲम्ब्युलन्स असतात, दवाखाने असतात, सोय असते, परंतु आपणही तेवढीच आपली काळजी घेतली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं.